नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? चांगले आहेत ना? चला, आज मी तुमच्यासाठी एक वधूचा बायोडाटा घेऊन आलेलो आहे. आपण बायोडाट्याला सुरुवात करूया. वधूचं नाव नैना शंकर पारधी, पारधी समाजाची वधू आहे. वधूची जन्मतारीख आहे 2/8/2001, जन्मवार आहे मंगळवार व वधूचं वय हे 22 वर्ष आहे. 22 वर्षाची वधू आहे. वधूची उंची 5 फूट 6 इंच आहे व वधूचा रंग हा गोरा आहे. वधूचं गोत्र हे वैशिष्ट्य आहे. वधूचा गण देवगण व वधूचा रक्तगट AB positive आहे. वधूचा वडिलांचा पत्ता खालीलप्रमाणे मित्रांनो. वधूच्या वडिलांचे नाव शंकर शेखर पारधी, गाव दोंडाईचा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे, राज्य महाराष्ट्र. धुळे जिल्ह्याची वधू आहे मित्रांनो. वधूच्या वडिलांचे कूळ. वधूच्या वडिलांचे कूळ हे पारधी आहे. पारधी समाजाची वधू आहे. मामाचे कूळ घुले, जात फासे पारधी व वडिलांचा व्यवसाय हा शेतीमजुरी आहे. वधूची वैवाहिक स्थिती. वधू ही अविवाहित आहे. तसेच मुलीचे शिक्षण, वधूचे शिक्षण हे 10वी पास आहे वधू. तसेच वधूने MSCITचा कोर्स केलेला आहे व वधूचे मुलीचं हे वधू जी आहे तिचं पिको फॉल करण्याचं शिलाई मशीन आहे वधूकडे. आता मुलाविषयी अपेक्षा खालीलप्रमाणे आहेत मित्रांनो. मुलगा हा शक्यतो पारधी समाजाचा असला तर चालेल बुवा. तसेच तो धुळे, जळगाव, नाशिक या भागातला पाहिजे, म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार या साईडचा मुलगा पाहिजे पारधी समाजाचा. मुलीला बहीण नाही, एक भाऊ आहे, तो शिक्षण करतो आहे. वधूला बहीण नाही आहे, एकच भाऊ आहे वधूचा, तो पण शिक्षण करतो आहे. तो SYBAला आहे चालू, सध्या त्याचं शिक्षण चालू आहे. 9920995458 हा व्हॉट्सॲप नंबर आहे. जर तुम्हाला वधूचा बायोडाटा पसंत पडला असेल तर तुम्ही या व्हॉट्सॲप नंबरवर तुमचा बायोडाटा पाठवू शकतात. धन्यवाद.